नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कामशेत येथील माऊलीनगरमध्ये पिवळे बेडूक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतामध्ये निघालेले आहेत आणि या पिवळ्या बेडूकाला पाहण्यासाठी बरेचसे नागरिक या ठिकाणी गर्दी करत आहेत की सर्वाधिक मोठ्या संख्येने आणि त्यांचा असणारा हा रात्रभरचा आवाज. तर हे पिवळे बेडूक उड्या मारत आहेत आणि त्यातच यांचा हा असणारा आवाज. हल्ली पावसाळा आला कीच असे बेडूक येत असतात आणि पिवळ्या बेडूक हे यांचा कर्कश डराव डराव आवाज आणि त्यातच शेतामध्ये पाणी साठलेलं आहे. या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे बेडूक. तर एक निसर्गाचा निसर्गाची जादू म्हणावी लागेल. हे पिवळे बेडूक या ठिकाणी पाण्यामध्ये खेळत आहेत आणि इतरत्र उड्या मारत असताना लांबून पाहिल्यानंतर फुलासारखा भास झाला, पण जवळ आल्यानंतर हे पिवळे बेडूक.